नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपले स्वागत आहे आपल्या चॅनलवर, जिथे तुम्हाला मिळते सर्वात जलद आणि विश्वासार्ह बाजारभावाची माहिती. शेतकरी बांधवांनो, आज आपण तुरीच्या प्रमुख बाजारांचे बाजारभाव पाहणार आहोत. आज तुरीच्या बाजारात जे काही घडत आहे ते अचानक नाही. सध्या तुरीचे दर बाजारात ८,५०० रुपयांच्या आसपास पोहोचलेले आपण पाहतोय आणि लवकरच ९,००० पार करतील. यामागे ठोस कारणे आहेत. अलीकडेच वर्तमानपत्रांमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की देशात तुरीचे उत्पादन अपेक्षेपेक्षा कमी झालेले आहे. विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक आणि मध्य प्रदेश या प्रमुख राज्यांमध्ये उत्पादन घटल्यामुळे पुरवठ्यावर मोठा ताण आला आहे. याशिवाय आयात कमी होणे, आंतरराष्ट्रीय बाजारात तुरीची मागणी वाढणे आणि साठेबाजीवर असलेली मर्यादा या सगळ्या गोष्टी एकत्र आल्यामुळे तुरीच्या दरांना मजबूत आधार मिळतोय. आता थेट आजच्या तुरीच्या बाजारभावांकडे वळूया. पण त्या अगोदर अशी अचूक आणि वेळेवर बाजारभावाची माहिती दररोज तुमच्या मोबाईलवर हवी असेल तर आत्ताच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आजच्या तूर बाजाराचा अभ्यास केला तर एक गोष्ट स्पष्ट दिसते. MSP ८,००० रुपये हा सध्या संपूर्ण बाजारासाठी रेफरन्स रेट बनलेला आहे. बहुतेक बाजार समित्यांमध्ये दर MSP जवळ, थोडे खाली किंवा काही ठिकाणी स्पष्टपणे वर आहेत. सर्वात आधी दुधनी बाजार समिती. आज येथे 603 क्विंटल आवक असून जास्तीत जास्त दर ८,७२० रुपये नोंदले गेले आहेत. MSPपेक्षा सुमारे ७२० रुपये जास्त भाव, म्हणजेच कमी आवक आणि चांगल्या मागणीचा हा थेट फायदा आहे. जालना बाजार समितीच्या पहिल्या नोंदीनुसार ३,३५६ क्विंटल मोठी आवक असूनही कमाल दर ८,२०० रुपये आहेत. मोठ्या आवकेसह दर MSPच्या वर टिकलेले आहेत. हा बाजार मजबूत असल्याचा संकेत आहे. करमाळा बाजार समितीत आज फक्त 95 क्विंटल आवक झाली, पण जास्तीत जास्त दर ८,१२५ रुपये मिळाले. अत्यल्प आवक असल्यामुळे इथे MSPपेक्षा वरचा भाव मिळतोय. नागपूरमध्ये ४,०१८ क्विंटल इतकी मोठी आवक असून कमाल दर ७,९९९ रुपये आहेत. म्हणजेच MSPच्या अगदी सीमेवर बाजार व्यवहार होत आहेत. अमरावती हा आजचा सर्वाधिक आवकेचा बाजार ठरतो. इथे ९,४२३ क्विंटल आवक असून जास्तीत जास्त दर ७,९९८ रुपये आहेत. मोठ्या आवकेमुळे MSP थोडक्यात पकडलेला आहे, पण भाव कोसळलेले नाहीत. अकोलामध्ये १,९८५ क्विंटल आवक असून कमाल दर ७,९८० रुपये मिळाले. हा बाजार MSP गाठण्याच्या अगदी जवळ आहे. जालना बाजार समितीच्या दुसऱ्या नोंदीत 634 क्विंटल आवक असून जास्तीत जास्त दर ७,९०० रुपये आहेत. मध्यम आवक असूनही बाजार इथे स्थिर आहे. बाभुळगाव बाजार समितीत 600 क्विंटल आवक असून कमाल दर ७,८२५ रुपये नोंदले गेले. MSPपेक्षा दर थोडे खाली असले तरी बाजारात दबाव दिसत नाही. हिंगोली येथे 420 क्विंटल आवक असून जास्तीत जास्त दर ७,७९५ रुपये आहेत. हा बाजारही MSP पकडण्याच्या प्रक्रियेत आहे. वर्धामध्ये आज 292 क्विंटल आवक असून कमाल दर ७,७५० रुपये मिळाले. कमी आवक असूनही दर MSPच्या थोड्या खाली आहेत. वाशिम अनसिंग बाजार समितीत 300 क्विंटल आवक असून जास्तीत जास्त दर ७,४५० रुपये मिळाले. हा बाजार सध्या तुलनेने कमजोर झोनमध्ये आहे. मित्रांनो, अशीच सर्वात अगोदर अचूक आणि विश्वासू बाजारभाव माहिती दररोज तुमच्या मोबाईलवर पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ही माहिती तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर नक्की करा.